नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेअंतर्गत आता पात्रता व निकष अटी ह्या बदलणार आहेत. त्या महिलांना आता कोणत्या महिलांना दोन हजार शंभर रुपये म्हणजे एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मिळणार नाही, कोणत्या महिला हा हप्ता मिळण्यासाठी अपात्र आहेत, ही सर्व प्रकारची माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आधी न आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठी चॅनलवर येत असतात. तर ज्या महिलांना आता याआधी ज्या महिलांना साडेसात हजार रुपये भेटलेले आहेत अशाच महिलांना एकवीसशे रुपये मिळणार का, का यामध्ये पण काहीतरी अटीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर सर्वांनी लक्ष असू द्या की ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ योजना या अंतर्गत ज्या महिलांना पेन्शन मिळत आहेत आणि त्या पेन्शन मिळत असूनसुद्धा त्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अप्लाय केलं होतं, त्यांना हा पुढील हप्ता मिळणार नाही. त्यांची पगार पण बंद होऊ शकते संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना अंतर्गत. त्या महिलांनी ज्या महिलांना पगार चालू आहेत अशा महिलांना हा दोन हजार शंभर रुपये म्हणजे एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मिळणार नाही. ज्या बाकीच्या राहिलेल्या महिला आहे त्यांना हा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळेल का? काही महिलांचं असं झालेलं आहे की त्यांनी फॉर्म भरलेला आहे, अजूनसुद्धा त्यांना एक हप्ता किंवा दोन हप्ता, काहींना अजून हप्तेसुद्धा आले नाही. पण आता जो येणारा हप्ता आहे, येणारा हप्ता हा डिसेंबर महिन्यात म्हणजे याच महिन्यामध्ये हा हप्ता येणार आहे. पण या हप्ता आल्यानंतर त्या महिलांना काय करणं गरजेचं आहे, तर हप्ता येण्यासाठी त्या महिलांना आधी हप्ता येण्यासाठी हप्ता येण्यासाठी त्या महिलांना आपले बँक खातं आधार सीडिंग आहे का हे पाहणं गरजेचं आहे. तर हे जे येणारे पैसे आहेत ते आधार सीडिंगनुसारच आपल्या बँक खात्यामध्ये येतात. तर आधार सीडिंग आहे का, ज्या बँकेमध्ये आपलं आधार सीडिंग आहे का हे चेक करणं गरजेचं आहे. तर नसेल तर आपलं बँकमध्ये जाऊन आपलं हे आधार सीडिंग करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. बँकमध्ये जाऊन आपण हे आधार सीडिंग करून घ्या. यानंतर जे सरकार आहे महायुतीचं, हे स्थापन झाल्यानंतर आपल्याला लवकरच मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचा हप्ता कधी मिळेल, याची तारीख कोणती आहे, किती तारीख फिक्स झालेली आहे, या संबंधित माहिती आपल्या N S B digital Marathi चॅनलवर येणार आहे. तर त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.